Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शहर पोलीस दलात विजापूर नाका पोलीस ठाणे येथे कार्यरत असलेले पोलीस कर्मचारी भागवत शिंदे यांनी राष्ट्रीय स्तरावरील भारत श्री मास्टर्स शरीर सौष्ठव स्पर्धेत दैदिप्यमान यश संपादन केले आहे. महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करताना त्यांनी देशात पाचवा क्रमांक पटकावून सोलापूर शहर पोलीस दलाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला. पोलीस खात्यातील धकाधकीच्या आणि जबाबदारीच्या कामातून वेळ काढत शिस्तबद्ध सराव व कठोर मेहनतीच्या जोरावर शिंदे यांनी ही उल्लेखनीय कामगिरी केली. कर्तव्य आणि छंद यांचा उत्तम समतोल साधत त्यांनी तरुणांसमोर प्रेरणादायी आदर्श निर्माण केला. विशेष म्हणजे भागवत शिंदे यांची सुकन्या देखील राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत पदक मिळवून चमकदार यश संपादन केल्याने शिंदे कुटुंबाच्या क्रीडा परंपरेचा लौकिक आणि गौरव अधिकच वाढला आहे. या यशाबद्दल भागवत शिंदे यांचे पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गौहर हसन, उपायुक्त विजय कबाडे, अश्विनी पाटील, उपायुक्त विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासाहेब गायकवाड, सोलापूर जिल्हा बॉडी बिल्डिंग अँड फिटनेस फेडरेशनचे अध्यक्ष संतोष पवार, सरचिटणीस विशाल गायकवाड यांनी भागवत शिंदे यांचे विशेष अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. त्याचबरोबर पोलीस दलातील अधिकारी कर्मचाऱ्यांकडूनही भागवत शिंदे यांच्यावर अभिनंदन आणि शुभेच्छांचा वर्षाव केला जात आहे.